काय हो, आजचं कसं काय लागली पैशाची सोय? हा, काल कामाचे पैसे भेटणार होते तुम्हाला संध्याकाळी, तर भेटले का भेटायचे?
नाही ना प्रीती, पैसे तर नाही जमले. काल संध्याकाळी म्हटलं मी ठेकेदारले पैसे पाहिजे म्हटलं, बिशी भरा लागते उद्या. तर ठेकेदार म्हणत होते काय किशोर म्हणे सकाळीच सांगायला पाहिजे होतं म्हणे, पहिलेच जर सांगून ठेवलं असतं तर संग आणले असते म्हणे पैसे, पण आता जवळ काही आहे नाही तर उद्या देतो म्हणे सकाळी 10 वाजेपर्यंत. तर अजून काही फोन आला नाही, फोनाची वाटच पाहून राहिलो मी.
हा काय 10 वाजता फोन करा. आता 10 वाजता फोन करते का 11 वाजता फोन करते? तुम्ही लावून पहा ना मग फोन, त्याचा फोन नाही आला तर. हा होऊ शकते कामागिमात असन तर भुलले असन. लावा फोन लावा आणि आठवण द्या त्याले, किती वाजता येऊ काय येऊ तुम्ही तर विचारा. ते काय कामा कामात राहते ना भुलून जाते. हा त्याच्या मागं काय एकच काम राहते काय ठेकेदाराच्या मागं? लावा तुम्ही फोन आणि विचारून पहा काय म्हणते तर, देते नाही देत. काल तर मी शांता काकूच्या घरी गेली होती म्हणाले, तर शांता काकूही म्हणत होती बाई प्रीती म्हणे पहिले काऊन नाही सांगितलं, आता वेळेवर पैसे नाही आहे म्हणे, 100-200 आहे म्हणे घरी, पण तेवढ्यानं काय होते, 1200 रुपये पाहिजे ना.
काय म्हणे तर मग शांता काकू देते का नाही देत?
दिन म्हणे, पण आता घरी पैसे नाही आहे तर काकाजी बँकेत जाईन, मग बँकेतून काढून आणन. हा बँक इथं 11 वाजता चालू होते ना, मग काकाजी घरून कधी जाईन, कधी बँकेत पोहोचन, कधी नंबर लागन, कधी पैसे काढन आणि कधी मग वापस येईन गावात. हा टाइमच लागन ना त्याला याले.
हो तेही आहे, आता बँकेत जाईन म्हटलं तर लवकर काही होत नाही.
हो ना, मग कसं? हा पहा बा तुम्ही, याच्या घरी जाणं आणि त्याच्या घरी जाणं ते काही पटत नाही मले.
ठीक आहे ना, करून देतो ना मी. 1 वाजता येते ना सर, 1च्या पहिले पहिले भेटून जाईन पैसे. तुझ्याजवळ काहीच नाही आहे काय तर? असं ना काही ना काही.
नाही हो, माझ्याजवळ नाही आहे ना, माझ्याजवळ कुठचे राहणार आहे? हा जे काही राहते सगळे पैसे मी तुमच्याच जवळ देत ना. बा मग तुम्ही फोन लावून घे पा आणि जोडजाड करा बा. तुम्हाला काय मजाकच वाटते, मीटिंग मध्ये जाऊन पाहिजा बरं किती बोलते सर तर. मग तुम्हाला समजत नाही काय विषय आजची तर, मग पहिलेच पैसे अरेंजमेंट नाही करून ठेवता येत काय? काय काय नाही बोलत. पैसे आणून द्या तर मी जाईन तिथं बिशी भराले, आणि नाही आणून देणार तर मी काही जात नाही, आणि मग येईन घरी तर तुम्ही पाहत बस जा. सांगणं आपलं सरळ आहे.
हो ना, हो म्हणून राहिलो ना, देतो ना मी पैसे. सर 1 वाजता येते, मी 12 वाजताच आणून देतो पैसे. ठीक आहे, तरी जाऊन पाहिजो एक वेळा शांता काकूच्या घरी, भेटन पैसे तर.
ठीक आहे ना, जाऊन पाहीन, पण आताच नाही जात एवढ्या सकाळी सकाळी, चांगलं नाही वाटत ना एवढ्या सकाळी सकाळी कोणाच्या घरी जाणं. जाईन मी थोड्या वेळानं जाईन कामं गिमं करून.
बरं ठीक आहे, जाऊन पाहिजो. कर मग आता कामं कर, टेन्शन नको घेऊ.
काय टेन्शन नका घेऊ म्हणता. घ्या पकडा पैसे, राणीच्या मामानं भाऊबीजीला दिले होते ओवाळणीत, घ्या धरा.
किती रुपये आहे हे? 20 रुपये?
हो हो, 20 रुपये आहे ना, घ्या ना पकडा.
बापा बापा, फक्त 20 रुपये? अन 20 रुपयात आपली बिशी भरून होते काय? हा, 1200 रुपये पाहिजे ना. ठेव तू ते 20 रुपये तूच ठेव, पाहतो मी करतो अरेंजमेंट. अन तुया भावानं काय तुले 20च रुपये दिले काय ओवाळणीत? हा, 20 रुपये घेऊन आली, घ्या धरा.
नाही हो, 20 रुपये नाही दिले, 500 रुपये दिले होते. हा, पण तेव्हापासून आता काही अन्न चालूच नाही आहे काय. कधी आपलीच्या बाईला बिस्किट पाहिजे, कधी ब्रेड पाहिजे, हा कधी काही पाहिजे, कधी काही पाहिजे, तर त्याच्यानं थोडे थोडे पैसे झाले खर्च. हा, आता फक्त त्याच्यातले 20 रुपये उरले.
हा काय, 20 रुपये उरले तर ते 20 रुपये तूच ठेव अन काही घेऊन देजो आपली इच्छा बाईले, 20 रुपये राहू दे. हा, 1200 रुपये पाहिजे बिशी भराले, करतो मी. हा, करतो मी, बरोबर करतो. 20 रुपयांना काय होऊन राहिलं? हा, कमीत कमी 500-600 रुपये तरी पाहिजे होते.
आता नाही आहे माझ्याजवळ पैसे तर काय करू, जेवढे आहे माझ्याजवळ तेवढे देऊन राहिले तुम्हाला. आता आहेच नाही तर काय करू मग? हा, चोरीगिरी करायला लावता काय?
नाही नाही, चोरी कायले करतं? मी म्हटलं असन बा कामाले की जातं पैसे तर त्याच्यानं म्हणत होतं असन तर दे बा, तर तू 20 रुपये देऊन राहिले.
नाही ना हो, कामाचे पैसे भेटायचेच आहे.
बरं कर तू कामं कर.
शांता काका, भेटन काय मग आज पैसे?
हो हो, भेटन ना पैसे. गेले ना काकाजी, मगानेच गेले, पण त्याला यायला टाइम लागन, किती वाजता येते ना काय नाही.
हा काय, 1 वाजताच्या पहिले आले पाहिजे तर जमन.
काय माहीत आता, तरी त्याला म्हटलं लवकर जा आणि लवकर ये जा, आणि घरचीच गाडी नेली आहे ना त्यानं, तर येवाचं तर टेन्शनच नाही. फक्त आता त्याचा नंबर लागला पाहिजे बँकेत लवकर.
हो ना काकू, बरं सांगा मग तसं मला फोन लावून काकाजी आले म्हणजे.
लावतोच ना मी, काकाजी आल्याबरोबर लावतो तुले फोन आणि देऊन देईन मग तुझे पैसे.
बरं येतो मग काकू.
मंदाताई, हाय काय तुमच्याजवळ पैसे? जास्तीचे असन तर द्या ना 1000 रुपये. कुठं हो 1000 रुपये, माहीच तर बिशी भराची सोय नाही. माझ्याजवळ 900 रुपये आहे, मलेच तर 300 रुपये कमी पडून राहिले बीसी भराले. मीच तर विचार करून राहिले कोणाले मागून काय मागू, अन मले माहीत आहे आजच्या दिवशी कोणाच्याही घरी जाय ना तू देतच नाही पैसे, हायच नाही म्हणते, हायच नाही म्हणते. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, कोणाले मागत नाही अन काही नाही. आता हे माया पोराचं गुल्लक आहे, लपू लपू पैसे जमा करते तो, कधी 10 रुपये टाकन कधी 20 रुपये टाकन. तर मीच तर म्हणतो फोडू काय त्याचं गुल्लक, आता लपून फोडतो म्हटलं आणि 100-150 रुपये किती जमा झाले असन तर घेऊन घेतो आणि मग त्याले नवीन गुल्लक आणून देईन. आणि त्याले काही माहीत नाही, आणि आता तो काही घरी आहे नाही, तर त्याच्या मागं फोडतो म्हटलं लपून आणि काढून घेतो पैसे. हा काय तुमच्याजवळ बी पैसे नाही आहे? नाही नाही ना, राहिले असते तर दिले असते, तुले तर माहीत आहे मना नाही करत म्हणून, पण आता माझ्याजवळ काहीच नाही आहे, माहीत सोय नाही लागून राहिली. आता 300 रुपये नाही आहे त्याच्यानं मला गुल्लक फोडा लागून राहिलं, नाही तर तुले दिले असते.
बरं ठीक आहे, मग जाऊन पाहतो इकडे मी प्रीतीताईच्या घरी गे, त्याच्याजवळ असन तर मागून पाहतो, भेटून जाईन तर भेटून जाईन. बरं जाऊन पाय ना प्रीतीच्या घरी, असन तर देऊन देईन ते. हो आता पाहतो बा काय म्हणते तर. बरं ठीक आहे मग. बरं चाल गड्या, पटकन गुल्लक फोडतो, किती पैसे आहे काय पैसे आहे तर पाहतो आणि सोय लावतो मी बी. जोडजाड करून 100-150 रुपयांत निघन. प्रीतीताई, प्रीतीताई.
बोल ना आशा, काय म्हणता?
काही नाही, आली होती, करान काय म्हटलं थोडीशी मदत.
मदत? कायची मदत हो? सांग ना, काय म्हणून राहिली तू तर?
हे आज आपली बीशी आहे ना, तर भेटन काय म्हटलं 500-600 रुपये. असन तर द्या बा, देऊन देईन ना मग मी 2 एक दिवसानं, कामाचे पैसे भेटले म्हणजे.
अहो काय सांगू आता तुले, माझ्याजवळ काहीच नाही आहे ना, 10 रुपये काय 5 रुपये नाही आहे. मीच तर कालपासून शांता काकूच्या घरी जाऊ जाऊ येऊन राहिले, काकू द्यान काय पैसे, काकू भेटन का पैसे, आपल्या कामाचे पैसे.
अच्छा हो, तर काय म्हणते मग शांता काकू?
काकू म्हणते पहिले नाही सांगितलं म्हणते तुम्ही बीसी आहे का काही म्हणून, नाही तर पहिलेच काढून आणले असते म्हणे पैसे. आज गेले आता शांताराम काकाजी बँकेत, येतेच ते आता, किती वाजता येते काय येते माहित नाही तेवढं, पण आज देणार आहे. माझ्याजवळ पैसे नाही आहे ना बीसी भराले, आणि यायचेही पैसे नाही भेटले कामाचे. आता येई म्हणे मागून पाहतो म्हणे माझ्या ठेकेदारले, आणि आता ठेकेदार देते नाही देत, माय तर वांदाच आहे हो, माय बी प्रॉब्लेमच आहे.
हा काय तुमच्याजवळ बी पैसे नाही आहे ना? मी मंदाताईच्या घरी गेली होती तर मंदाताई म्हणे माझ्याजवळही नाही आहे म्हणे, मला 300 रुपये कमी पडून राहिले म्हणे बीशी भराले, नाही तर दिले असते म्हणे. आणि तुमच्याजवळ आली तर तुम्ही म्हणता पैसे नाही आहे. बरं पाहतो मी गावात कोणाजवळ असन तर भेटून जाईन.
बरं पाय मग, जाऊन पाय, घुम थोडीशी गावात, जमून जाईन तर जमून जाईन तुया, माय तर काही खरं नाही आहे आता.
बरं येतो मग.
पैसे काय नाही बिचारे, पैसे तर नाही जमत, माझ्याजवळच तर भिशी भरायला पैसे नाही आहे. तेच तर कसे मसे इकडून तिकडून जमा केले, 800 रुपये माझ्या भावाले मागितले आणि 400 रुपये यायनं दिले, झाले मग 1200 रुपये.
हा काय तर असन काय मग पवनजवळ पैसे?
काय माहीत अशा त्याच्याजवळ पैसे आहे का नाही आहे तर. त्याले म्हटलं 800 रुपये पाहिजे तर दिले त्यानं आणून 800 रुपये, आणि 400 रुपये आहे ना दिले तर झाले मग 1200 रुपये. आता माझ्याजवळ आहे नाही, नाही तर दिले असते बा.
हा काय मी गावात घुमून राहिली, कोणी म्हणते पैसेच नाही आहे पैसेच नाही आहे, ते म्हणते माझ्याजवळ 200 रुपये कमी आहे, आणि कोणी म्हणते काहीच नाही आहे. मीच तर विचार करून राहिली आज कसं होईल ना काय नाही, बोलणेच ऐका लागन काय माहीत.
कामाचे पैसे भेटले असते तर टेन्शन नाही राहिलं असतं. आणि कामाचे पैसे काय अंदामंदात नाही भेटत, बाजाराच्या दिवशीच भेटते.
अहो तसं नाही आहे, अंदामंदात बी भेटते, पण सांगा लागते मग. हा, सांगितलं नाही ना आपण, आपलीच गलती आहे.
हो नाही तर काय. बरं ठीक आहे, मग जाऊन पाहतो मी पवनच्या घरी, असन त्याच्याजवळ तर घेऊन घेतो सध्याचे उधार, आणि मग 2 दिवसानं देऊन देईन वापस.
बरं जाऊन पाय ना मग, जाऊन पाय, असन तर देईन तो, नसन तर नाही देणार, तरी जाऊन पाय तो.
बरं येतो मग. अमाय बाई, पवन कधी आले पाहुणे? आम्ही काय कालच आलो. हा काय लय दिवसाबाद आले. हा लय दिवस पाहून पण केलं मग. <laughs> हो ना, करा लागते ना पाहून पण, करा नाही लागत. पवन काय चालू आहे? स्वयंपाक बनवतं काय चुलीपाशी?
नाही नाही, स्वयंपाकी नाही बनवत, बसलो आहे चुलीजवळ. चांगलं वाटते हिवाळ्यात चुलीजवळ बसाले.
हो काय म्हणते बाबू, काय म्हणते तुझे पोरग?
काही नाही, बसला आहे तो.
हा काय लय मोठा झाला रे, लय मोठा झाला हे आता, अन तुमच्याच वाणी दिसते.
हो ना आशाबाई, आता आमचा होय तर आमच्या वाणी दिसन ना.
<laughs> हो ते तर आहे, आता तुमचा आहे तर तुमच्या आणि नाही तर काय मग, तुमच्या वाणी दिसते. कोणावर गेला हे, तुझ्यावर गेला का राधावर गेला?
काय माहित आता आशाबाई कोणावानी दिसते तर. काही दिवसानं तो मायावानी दिसते, काही दिवसानं हिच्यावानी दिसते, काही समजून नाही राहिलं. सध्या लहान आहे तर.
हो मोठा होईन तेव्हा समजायला येईन. गमते त्याले. आ एवढ्या दिवस राहिला नानीच्या गावाले तर नानीची आठवण नाही येत आता त्याले?
सध्या लहान आहे तर तेवढं काही समजत नाही.
हो सध्या नजर येवाची असन ना, 3 महिन्याने येते लेकराले नजर, तेव्हा मग बरोबर वळकन, हे माय बाबा होय, हे माई आई होय, हे आजी होय. आ मग बरोबर ओळखते लेकरं. हो ते तर आहे म्हणा नजर येवाचे, पण आवाज आवाज बरोबर ओळखते ना तो. मी गेली म्हणजे बरोबर समजते, आई होय म्हणते आली. मोठा हुशार आहे तो, याच्या त्याच्याजवळ जावाले नाही पाहत, आणि हातही बरोबर ओळखते ना.
हो हो ते तर आहे म्हणा, लेकराले दिसत नाही पण तसे बरोबर समजते, हात ओळखते, आवाज ओळखते, आ बरोबर माहित राहते का हे आई होय बा.
हो ना आशाबाई, या ना बसा.
अहो बसासाठी नाही आली, मला एक काम आहे तुमच्या संग, तर करान काय मदत?
आमच्या संग?
हा हो तुमच्या संग काम आहे. गावभर घुमले पण कोण काही माई मदत केली नाही. शेवटी मग आता चला म्हटलं पवनच्या घरी जाऊन पाव, पवन पळन तर म्हटलं तोच कामी पळन.
बोला ना आशाबाई, कोणतं काम आहे माझ्या संग?
अरे काही नाही, आज माई बिशी आहे तर भेटन काय म्हटलं पैसे? हाय काय तुझ्याजवळ 1000-1200 रुपये शिल्लकचे? असन तर दे, आ 2 दिवसानं देतो मग मी वापस. नाही तर तुले जर वाटन का आशाबाई देणार नाही पैसे तर मी सांगतो, मी कोणाचे पैसे पचवत नाही. आ तुले म्हणून राहिली ना 2 दिवसानं देईन तर मी आणून देतो पैसे.
असन तर द्या बा. आता गावभर घुमू घुमू तर थकली मी. कोणी म्हणते माझ्याजवळ नाही आहे, कोणी म्हणते काहीच नाही आहे, असं चालू आहे आता गावात.
काय माहीत बा यायच्याजवळ असन तर. हाय काय हो तुमच्याजवळ? असन तर देऊन द्या, देतो म्हणते दोन एक दिवसानं आशाबाई पैसे.
आशाबाई, पैसे किसे आहे पण 1200 नाही आहे. आत्ताच बाईले 800 रुपये नेऊन दिले, तर आता माझ्याजवळ फक्त 600 रुपये आहे, तर चालन मग?
चालते ना चालते, 600 रुपये देऊन दे. 600 रुपये अजून पाहतो मी गावात कोणाजवळ भेटन तर जमून जाते मग माया आजची किस्त्याची सोय. अन तुये पैसे पवन खरंच सांगतो, तुले माया मागं घुमा नाही लागणार. बा कशा आज देतो मग देतो परवा देतो, हा असं मी करत नाही. तुले म्हणून राहिली मी 2 दिवसानं देईन तर देऊन देईन तुये पैसे आणि तुया घरीच आणून देईन.
बरं ठीक आहे ना आशाबाई, आणून देतो मी पैसे, घेऊन जा तुम्ही. आता आहे माझ्याजवळ तर घेऊन जा.
पाय बरं बरं झालं मी तुया घरी आली तर मला पैसे भेटून गेले. आणि किती वेळची घुमूनच राहिले मी. प्रीतीताईच्या घरी गेली तर तेही म्हणते पैसे नाही आहे, मंदाताईच्या घरी गेली तर तेही म्हणते पैसे नाही आहे, माहीत सोय नाही आहे म्हणते. आणि बीसीच्या दिवशी पैसेच नाही भेटत बापा, अजिबात नाही भेटत.
आशाबाई, पण तुम्ही या बीसीच्या नांदी लागताच कायले? हा लेकरं लहान लहान आहे, पैशाचं कोणतं काम आहे आता? शिक्षण आले तर पैसे लागून नाही राहिले. हा अन नाही तुम्हाला लग्न करा लागून राहिलं कोणाचं. आता मग कायलेच उचलता तुम्ही? मी तर बाईले किती बोलतो, हा माईच्या रुपाबाईले पैसे नको उचलत जाऊ बाई, कायले घेतन कायले कर्ज करतं.
हो रे ते बरोबर आहे, पण असं वाटते का एकानं पैसे भेटते बा तर कोणतंही एक सामान होऊन जाते, हा कोणती वस्तू होऊन जाते ना. आपण किती जमा करतो म्हटलं तर पैसे जमा नाही होत. कोणतं ना कोणतं काम येऊनच जाते ना, कोणतं ना कोणतं काम येऊनच जाते, त्याच्यानं पैसे काही जमा होत नाही.
हो ते आहे ना, नाही होत जमा, किती जमा केले तर.
नाही तर काय मग पैसेच नाही आहे. आणि लाडली बहिणीचे पैसे नाही आले बाप्पा. ऑक्टोबर महिन्यात तर 5 तारखेलाच आले होते 3000, पण आता डिसेंबर महिना, हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे भेटले आणि डिसेंबर महिन्याचे तर आलेच नाही. आता त्याच्यावर होता माझा भरोसा का चला बा पैसे येईन 1500 रुपये, 1500 येते का आता 2100 येते काही सांगता नाही येत. कोणी म्हणते 2100 भेटन आणि कोणी म्हणते 1500 भेटन. मी म्हटलं जमून जाते बा, 5 तारखेला येऊन जाईन पैसे तर, पण काय ते नाही आले पैसे.
हो ना, ह्या महिन्यात तर आलेच नाही. आमची ते वाट पाहून राहिले, आई वाट पाहून राहिली, मी वाट पाहून राहिली, पैसे नाही आले, पैसे नाही आले.
हो ना, काय माहीत बाप्पा देते का नाही देत का तिकडे बंद करते.
काय माहीत आता, भेटन तेव्हा समजन आपल्याला.
हो नाही तर काय, अजून तर आले नाही त्याच्यानं होय. आणि कामाचे पैसे नाही भेटले. असं घरोघरी घुमणंही चांगलं नाही वाटत, पण काय करावं मजबुरी घुमा लागते.
हे कायच्यासाठी घुमून राहिले तुम्ही किस्त्याच्यानं? हा आणि तुमच्या मागं किस्त नाही राहिली असती तर तुम्ही घुमले असते काय घरोघरी पैशासाठी? नाही, आपण घुमतच नाही.
हो नाही तर काय, किस्त्याच्यानं घुमा लागून राहिलं मला सकाळपासून. हा हाय काय हो ना हाय काय हो, चांगलं नाही वाटत. खरंच सांगतो ना, मला लय बेकार वाटते असं घरोघरी जाणं आणि पैसे मागणं, पण काय करावं जाच लागते.
आता बाप्पा एवढी किस्त फिटून देतो ना कानाले खडा लावतो, आता नाही उचलत पैसे. कायचा गट होय तर.
नका उचलत जाऊ आशाबाई, नका उचलत जाऊ, उचलत नका जात जाऊ, काही परवडत नाही आणि व्याजही लई घेते ना.
हो रे, तूच बरं आहे, तूच चांगला आहे बाप्पा, तू न किस्त नाही उचललं तर. खरंच सांगतो तुम्ही मजेत आहे. किस्त्यावाल्याचे असेच हाल आहे ना. आ कधी फ्रीजची किस्त भरा, कधी याची किस्त भरा, कधी त्याची किस्त भरा. आ किस्त परवडतच नाही. बरं आहे, तुम्ही नका उचल जा, खरंच सांगतो लय हालत खराब होते बाप्पा किस्तवाल्याची. ह्या किस्त्याच्या चक्करनं कोणत्या कोणत्या हप्ते बरोबर बाजार करायला नाही भेटत. आ टेन्शन येते, असं वाटते बाजार करून घे तर किस्त कुठून भरत. आ किस्त्यासाठी पहिले पैसे जमा करून ठेवा लागते.
नाही तर काय मग, त्याच्यानं सांगतो बाईलाही म्हटलं एवढी किस्त फिटून दे म्हटलं आणि आता काही उचलू नको. तर हाव म्हणे आता नाही उचलत म्हणे पैसे, आता 2-3 हप्ते राहिले वाटते तुमचे.
हो 3 महिने मग भेटूनच जाते. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च महिन्यात किस्त नीलस होऊन जाते मग.
अच्छा अच्छा, 3 किस्त तर फिटून टाका आणि राहू द्या आता. बरं थांबा बघ 2 मिनिट आणून देतो मी पैसे. राधा जाय ना घरात, माझ्या पॉकेटमध्ये पैसे आहे तर देऊन दे 600 रुपये.
बरं आणून देतो मी. आशाबाई थांबा बघ 2 मिनिट, आणून देतो मी पैसे.
आणून दे. खरंच सांगतो आता थोडंसं चांगलं वाटून राहिलं मला. नाही तर कसं होईन बाप्पा, काय होईन बाप्पा, देते का नाही देत, भेटते का नाही भेटत, आ म्हणजे टेन्शनच होतं ना, टेन्शनच होतं. आता 600 रुपये तरी भेटले मला. अजून पाहतो थोडीशी गावात घुमून, भेटून जाईन तर भेटून जाईन. कोणी देऊनच देते आणि कोणी राहते तर देवाले नाही पाहत.
हं, ते तर आहेच. आता काय भलाईचा जमाना नाही आहे, कोणी देवाले नाही पाहत, असून बी खोटं बोलते ना, नाही आहे म्हणते.
नाही तर काय. पहा मग मित्रांनो, असं आहे बा बचत गटाची किस्त. आता 600 रुपये भेटले पवनजवळून, अजून 600 रुपये पाहतो मी भेटन तर. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.